Hi family, कसे आहेत सर्व?
हाय. मस्त.
मस्त मजेत. आणि सुनील वाघा खातोय आज मोठं एवढं मोठं केळं.
<laughs>
सुनील, खाण्याचे एवढे नखरे का असतात तुझे, असं कोणीतरी काल विचारलं होतं.
हा. नखरे कुठे असतं, खातो सगळं.
सगळं खातो ना?
सगळं खातो.
सगळं ना? काल मिरची भाजी पण खाली.
हो, पालेभाज्या पण. मिरची.
वांगा वगैरे सोडून सगळं खातो.
आणि आपल्या शेटणी कल्याणी काल मिरचीमध्ये कोथिंबीर टाकले तेव्हा बरी
हा.
हो.
खाली.
ते खाल्लं.
आतमध्ये काही टाकलं तर खातात, फक्त वरती दिसायला नाही पाहिजे.
अरे सकाळीच त्याला मी सांगितलं, सकाळीच बोलली त्याला मी, म्हटलं मिरचीमध्ये कोथिंबीर होती खाली, ती सांगते समजली नाही मला.
चालतो.
समजलं नाही त्याला, सगळं समजतंय.
किती लबाड आहे.
आणि ही आमची छकुली आहे, ही ग्रॅममध्ये असते. ग्रॅममध्ये किती ग्रॅममध्ये? 5 ग्रॅम, 10 ग्रॅम, 20 ग्रॅम असे असते.
ग्रॅम मध्ये 5 ग्रॅम, 10 ग्रॅम.
तर ही पोरी हसते ग्रॅममध्ये, 5 ग्रॅम, 10 ग्रॅम, 20 ग्रॅम.
हो सांगते हो.
असं कधी किलोमध्ये हसते का कल्याणी?
हसते ना, मूड असला तर.
मूड असला तर हा.
मूड असला.
कधी कधी हसते ना जोरात आपोआप.
मग ती थांबतच नाही मग. काल रात्री केवढी
फिर उसका शुरू होतो.
हा, तर आज तुम्हाला चॅलेंज आहे, कल्याणी सोडून सगळ्यांना, कारण कल्याणीसाठी सोपं आहे.
हसत होती.
तर चॅलेंज असं आहे, स्पेशली सुनील दादा, मामा आणि मोठी आई आणि आई मंजू आत्या कोणी पण.
मोठे आई.
तर चॅलेंज असं आहे की छकुलीला हसून दाखवायचा किलोमध्ये, पाव किलो, अर्धा किलो, पाऊण किलो, पाव किलो, जास्त नाही, पाव किलो, पाव किलो ग्राममध्ये ना.
किलो बापरे, का सवाल है.
हा चलो कंटेस्टंट आ जाओ.
हा, पहिली मी. हा सोना, आ काय काय झालं सोनू?
खेळण्यात घुम गया.
ग्रॅम ग्रॅम ग्रॅम.
प्रथा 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 प्रथा
गई.
ये चिल्ला रही है.
प्रथा प्रथा, चल. ओ, कुठे जायचं?
अगं बोलायला नाही सांगितलंय, हसायला सांगितलंय.
कुठे चालली? कुठे चालली तू?
हा
नाही ग, नाही नाही.
नाही चालली.
मग मोठे मामा जोडला असते. विठोबा रखमाई, विठोबा रखमाई, जय जय विठोबा रखमाई.
नुसती बघते हा का हिला मध्येच काय झालं. ग्रॅम मध्ये हसून दाखवते बा.
नाही, ग्राम मध्येच रे.
नाही नाही,
चलो चलो आउट.
ग्रॅम मध्ये
नेक्स्ट कोण?
हरली मी.
बघ ना,
नेक्स्ट.
मोठे.
सगळं झालं.
हा, सुनील दादा.
हे सुनीता झाला पुढचा कंटेस्टंट.
हा.
ग्रॅमचं थोडस हा.
ग्रामच्या वरती गेला का?
नाही नाही, ग्राम मध्येच आहे अजून.
नाही, ग्रॅम मध्ये, ग्रॅम मध्ये.
पाहिजे.
काय नाही.
एकदा हसून दाखव, चॉकलेट देतो.
हा.
हा, जोरात.
चॉकलेट नको मला.
नाही,
चॉकलेट.
वाद नाही हॉली नाही ती टाकते.
अजिबात नाही. चल नवले मामा, नवलेश मामा, नवलेश मामा.
जागा खाली करू, चलो.
चला हटो हटो हटो.
चष्मा निकालो.
चष्मा नाही, चष्मा असं की हो. प्रथा बघ, माझ्या चष्मा दिसते का तू?
चष्मा चष्मा बरोबर असेल तुझा.
ओ बाबू, हस हस ना. इकडे बघ, इकडे माझ्याकडे बघ.
इकडे बघताय ते.
चष्मा बघ, चष्मा. दोन दोन मामा आहे ना, बघ बघ, हसत जरा.
चुपचाप इकडे ना, कसं ए रोहन,
हा.
हसायचं मन आहे.
मग काय करू मी? चष्मा लावलाय तर हळू.
बाबा इकडे बघ.
ना लवलेश.
हस रे बाबा, हस दिया करो कभी कभी. काय हस हस भी दिया करो,
ओय पाजी कधी हसबी दिया करो.
अय जगा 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 लगेच तोंडात.
हस भी दिया करो. नाही हसणार.
तर अभी मैं
नाही, आता मोठी मम्मा.
बाय.
जगा खाली करो.
जगा खाली करो मोठी मम्मा.
जगा जगा खाली कर जगा.
आली आली, बघते बघते बघते.
ए छोनू, काय करते? गुजू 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 गुजू, हातला बडा हातला बडा हातला बडा हात.
ग्रॅमपर्यंत पोहोचलाय, ग्रॅमपर्यंत.
हात.
एक.
ए हसी.
एक पाव.
नाही नाही नाही, पावपर्यंत नाही, अजून नाही, काही ग्रॅमच आहे.
एक पाव.
ए ककडी, ए ककडी, सोनू कुठे गेला?
ना आहा, कुछ नहीं हो सकता.
ए कुछ नहीं हो सकता टुम्पू.
हा.
चला.
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
हो गया.
ग्रॅम मध्ये नाही.
खतम खतम.
खतम. चला कल्याणी, कल्याणी परीक्षा आहे तुझी, किलो मध्ये हसून दाखवायचं आहे.
100 ग्राम.
अच्छी अच्छी. सोनू, असं नाही करायचं.
थांब आता, थांब आता कल्याणीची पाहिजे आता.
थोडस वाढलं एकदा. काय का कल्याणी?
ग्रॅम मध्येच आहे, ग्रॅम मध्ये अजून.
बाबू
कल्याणी.
इकडे इकडे माझ्याकडे बघ.
हिला काय झालंय?
कुछ नाही.
शिंकायला म्हणते ते.
गुदी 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 बो. गुदी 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 गुदी.
काय फरक पडत नाही बरोबर.
नाही नाही.
नाही तर
नाही म्हणजे नाही.
निळी कर निळी.
असं असं, हा हा, आता आता हा मम्मा मम्मा हा. गुदी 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 गुदी
गुदी गुदी बा गुदी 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 बू गुदी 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 बू
फरक नाही पडताय.
बू बू गुदी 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 बू.
गुदी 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 बू गुदी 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 बू.
जोरात असला.
काय नाही, तेव्हा किती हसते बघ ना.
सब पता है उसको. पण एवढ्याला तुला बोलू कल्याणी, ओवी असती ना लहानपणी 15-20 किलो हसली असती.
हा हो. दीदी आली बघ, दीदी आली, दीदी आली,
हे बघ दीदी आली. हा, कुठे आहे बघते हा.
दीदी दीदी आवाज आहे दीदीला.
आवाज तर येत नाही दीदीचा.
गुदी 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 गुदी.
दीदी, ते बघ दीदी आली शानू.
ती बघ दीदी आली, ती बघ, ती बघ
बघते तर खरे.
ओ मंजूताई,
तिकडे बाहेर.
बरोबर आवाज घेते, तिचा आवाज येत नाही. दीदी दीदी करतात तुम्ही, दीदी दीदी करतात, आवाज तर येत नाही दीदीचा.
दीदी
प्रथाला हसून दाखवा आणि इनाम घ्या, बक्षीस.
जोरात हसली पाहिजे एकदम.
जोरात हसली पाहिजे.
उचलून घ्यायची का?
किलो मध्ये.
किलो मध्ये.
उचलून घे, बसून घे,
ए सोनू,
नाचून दाखवा.
नाचून दाखव, काय पण कर.
सोनू, चला चला.
इथे समोरच. हा
बघू.
आम्हाला दिसलं
हा.
ए बाबू, अशा अशा.
पाहिजे हसते ते.
ए सोनू, ए अले.
लई फरक पडतोय.
कोणालाच नाही हसली.
ग्राम मध्येच आहे, ग्राम मध्ये.
ए सोनू, इकडे इकडे बघ.
ती खूप हुशार आहे.
हुशा हुशा बाबू. ए बाबू, ए बाबू, शकू दे.
ना.
काय?
कुछ नाही.
गुदी गुदी बू.
भूर करा ना तर फूर करा, भूर करा फूर.
अरे
नाही नाही
डायरेक्ट अजिबात.
बघितलं आता एवढी सगळ्यां
चलो, तू हसत नाही बाबू, इकडे बघ.
गुदी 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 गुदी.
एक बार ना बोल दिया ना तो ना बात खत्म.
नाही हसायचं तिला.
तिने ऐकलं ना बोलताना.
हा,
एका जोडला पण नाही असली.
चलो, एकाची जोडली पण नाही. आजीसोबत हस, आजीसोबत हस.
या या.
विठ्ठल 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 विठ्ठल.
सगळ्यांना थोडं ग्रॅम ग्रॅम दिला.
<laughs>
हस हस हस.
गुडू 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 गुडू.
नाही हसायचं.
नाही रे.
आज उपवास आहे तिचा.
हा.
हा, उपवास आहे आज.
रात्रीचा सोडला होता आणि ते सकाळपासून चालू केलं.
चला, आता बोलायचा पोर्शन संपला.
हा,
आता नाचा, उड्या मारा, काय पण करा, जे करायचं ते करा, हसून दाखवा तिला बघू.
छकुली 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 अरे चला
काय ठरवले की मी हसणार नाही.
गोदी गोदी
चला
बस
गोदी गोदी गोदी
चला चला.
तेवढंच ग्रॅम मध्ये.
पण मी बोलतो ना, ओवी असती ना तर हसली असती.
गोदी गोदी गोदी.
हा, उभी असते, असते, असते.
ती ओवी करतेच तशी ना, म्हणून असते ती.
तुला नाही हसायचं ती रडून दाखवते.
ना ना ना,
हे बघ,
आता रडले.
अशा अशा अशा.
आता तू करून दाखव कल्याणी काय उभी.
आता रडायची शर्यत.
बाबू.
कल्याणी, उपडी वळते का नाही अजून?
आ बोलते ना.
सुरू झालाय आता.
हा, ना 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 हो. तिला अशा बसलेलं आवडतं. रडत असली ना अशी बसून ठेवा, लगेच हसायला सुरुवात करते.
बघू. हा, कमाल.
बाबू.
हा, हे बरोबर.
ए गदी गदी गदी. मे बाबा कसं करतो मे.
हा, आता काय मूड नाही त्यांचा.
बाबू इकडे इकडे. मे मे.
नाही ग, निहित निहित नाही.
ए सोनू, सोना.
नरेश, तू अभी नरेश, तू आता ये.
काय नाही हसणार ते.
प्रयत्न तर कर.
हमको रुलाते की हो. प्रथा ये.
विठ्ठल रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई.
ये वरती ये, ये, ये बाबू, चष्मा चष्मा बघून, चष्मा बघून तरी काहीतरी हस.
हा, चष्माच बघेल तुझा.
मामाचा चष्मा घे काढून.
प्रथा हस हस हस.
नवले मामा, मामा लगावेले तू लिपस्टिक.
हा.
हा हा,
लगावे लिपस्टिक इलेला यारा टिपस्टिक तुला टॉप लागेल.
आहा, ओ
अरे हस बाबा, काय हसणार?
हस बाबा, कधी तो हस, कधी तो हस दिया करो.
मी तर हसते का हसणार नाही बोलते.
सुनील, तू, सुनील, तू.
आता सुनील, सुनील, सुनीलच्या डान्सला हसेल.
आता सुनील दादा कोणतं गाणं?
थोडं थोडं सुनील
ऐसा करा, ऐसा करा, ऐसा.
हा.
ठीक आहे. शकली इथे बघ, इथे बघ.
हसणार का?
ए, दाखव दाखव दाखव. नाही, ग्रॅम मध्येच आहे. अहा.
तो ट्रेलर था खाली,
नाही रे,
वो ऐसे दिखा रही थी, हाँ मैं हंसूंगी, फिर उसको पता चल गया तो यार मैं नहीं हंसूंगी यार.
तो ट्रेलर है, समझ गए इसको.
नाही का असं?
ग्रॅम मध्येच.
आता माझ्याकडे, आता माझ्याकडे.
डान्स करो, डान्स.
चला ग माझी पिपुडी गती, चला गती, कुठे जायचं?
हसणारच नाही.
हा.
ए
हसते का नावी नाही आज.
किचिक चिक ढिंग, चिक चिक ढिंग. एवढंच हसून दाखवते.
आता ते हसायचं नाही, रडायच्या मूडमध्ये आहे.
ए बुम, ए बुम, ए बुम, ए बुम. काय नाही.
नाही, काय नाही आज.
आजी आजी आजी.
आहा, काय पण कर, आज काय ती हसणार नाही कल्याणी.
नहीं पड़ने वाला है.
आहा, आज नाही हसणार.
निही तर निही.
आज सगळ्यांनी हार मानली, हार मानली बस.
सोनू सोनू.
नहीं पकने वाली है.
हा,
ए खाऊ, ए खाऊ.
ती गप्पा मारते, गप्पा मारते ती.
कुठे कुठे जायचं? भिडाला.
कॅमेरा बघते ती.
आता बघ कल्याणी चला.
बरोबर कॅमेरा बघते.
विठोबा कल्याणी, आपण दोघं स्टार्ट करू हा, चला चला कल्याणी बोला.
विठोबा रखुमाई
जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
इकडे.
विठ्ठल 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 विठ्ठल.
लय लबाड आहे
आईचं तोंडच बघते. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
चेहरा. आई, आई चेहरा आईचा आणि गुण बाबाचे.
हा? हो.
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई जय जय.
बाबा कसा, तिचा बाबा कसा, सगळ्यातली कोथिंबीर मला खाईल आणि सांगेल मी कोथिंबीर खात नाही, बरोबर? तसं तिचं आहे. तिला माहिती आहे मला हसायचं आहे, पण ती हसणार नाही.
तर असं करून दाखव. असं कसं करते? कशी करते?
काहीच नाही.
काय करतात आत्मा?
सगळ्यांकडे बघते. बाबू गे गे गे.
विठोबा तोंडात टाकायला लगेच.
रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
हे कोण शांत बसते बघ ना गपचूप.
सगळ्यांकडे बघते.
हा,
खूप हुशार आहे ती.
हो.
तू खूप हुशार आहेस, मला माहिती आहे तू खूप हुशार आहेस ते. हा
पाय दाबल्यावर खुश.
हो का?
हा
आवडतात
हम्म. चुकी ठेव देवा. ए बघ.
हा, जय जय बाप्पा.
जय.
प्रथा, प्रथा,
नाही, मग काय हिशोब करते का काय बाबांचा? हा, किती पैसे आले किती गेले.
<laughs>
ए, माहिती ना, ओवी अशी करायची ना,
प्रथा,
हे बाबा बोलवतात बघ.
ओवी अशी अशी बोट मोजायची, ऐसे ऐसे करते रहते ती, फिर इसको ढूंढती थी, फिर इसको ढूंढती थी.
ते बाबा आवाज देतात. बाबा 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 बाबा, ते बघ.
अबॅकस.
अबॅकस करायची.
बाबा बाबा कुठे आहेत बाबा?
प्रथू, ए प्रथा, प्रथा, छकुली,
काय?
हंसी को छुट्टी पे दी है वो.
प्रथाचा शुक्रवारच्या बाजारात सुकी मच्छी आणायला
कबड्डी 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 कबड्डी.
आई.
नुसतंच रडेल गोटो गोटो.
ओ कबड्डी खेळ, कबड्डी खेळ.
अय अय, सोनो सोनो,
ते लोक बाबा बोलवतात, ते बघ तिकडे बघ तिकडे बघ.
प्रथा, प्रथो, इथे इथे. हाय हाय प्रथा.
आता अरे हसू हसू नको, तुला रडायची काय गरज आहे? डोळ्यातून पाण्याचा थेंब नाही, हा नुसतं खोटं खोटं.
आणि कशी माहिती का, समजा तिला हसायचं पण असेल ना तर अशी ना अशी थोडीशी अशी
विठोबा रखुमाई जय जय विठोबा.
हे बघ, सगळं खोटं आहे.
काल आम्ही केवढी नाचली.
रखुमाई. किती नाचलो आम्ही, बापरे.
नाचा, दाखवा कसं नाचून
ही
हा.
नाचून दाखवा. हा.
ओवी, हिला असं ठेवलं होतं मध्ये, मी आणि ओवी आणि ही आणि तिघी समोर उभ्या तिच्या आणि नाचत होते विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. आणि तशी शांत बसायची हा. आणि जशी आम्ही शांत झालो ना <coughs> चालू करायची, जर कळत होत
दुसरं गाणं नाही तिला.
का या कार्टूनगिरी करतात. आणि दुसरं गाणं बोलू नका परत रडायला लागायची.
ओ विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
<laughs> लय.
साई बाबा भोले, साई बाबा.
आणि असं काहीच नाही याच्यामध्ये. ही आता जस्ट झोपून वरती आले, भरपूर झोप तिला. किती वाजता झोपली काल?
12 वाजता झोपलेली.
12 वाजता. आणि उठली किती वाजता?
हा, 11.
11. वा.
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई
7 वाजता उठलेली, अर्धा एक तास खेळली आणि परत झोपली.
मध्ये मध्ये उठते ना रात्री?
हा, मध्ये पण दूध प्यायला उठते.
रखुमाई जय जय.
हे कोणी आणलं का खेळणं?
आम्ही तर
अमिताने ना, पण ते बघा आता कसं होईल बघा.
अमिता. हा.
आता ते शांत राहिली ना थोडा वेळ तर बघ. हा हा
आवडते का तिला?
हा,
जवळ घे तिच्या जवळ घे.
हो आवडते, बघत बसले. हे बघा आता बंद झालं बघ,
आता बंद झालं.
हा.
चालू झालं परत.
अच्छा, सेन्सरवर आहे.
हा आवाज दिला ना मोठ्या करते, जोरात हाक पण मारली का चालू होतंय.
आम्ही काल म्याव म्याव काय करत होतो, भॉ भॉ काय करत होतो. मार पलटी मार, पलटी मार.
चल ना, हे बघ हे बघ तुझ्या जवळ आला.
मार पलटी.
एक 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 एक.
सगळे हरले, सगळ्यांनी हार मारली तिच्या पुढे.
सगळं.
हो.
सगळ्यांची पुचूक पुचूक झाली.
हा हो.
आणि आजची विनर आहे प्रथा प्रदीप पाटील.
ये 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 ये
हसणं आता तरी.
तरी.
ये ए डिंग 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 डिंग. अगं आता तरी हं चनुडी.
झालं.
तर मंडळी, काल एक कमेंट होती, भरपूर कमेंट होत्या, पण एक आपण वाचून दाखवतो. रोहिणी शिंदे ताईंचा आहे. रोहन, उद्या माझ्या लग्नाचा आणि माझा वाढदिवस आहे, मला तू आणि आईनं विश करावा. माझं नाव स्नेहा आणि मी मिस्टर अशोक आहे असं असेल बहुतेक. नाव घेऊन विश कर. लग्नाला 35 वर्ष झाली आहे आणि मला 54 वर्ष होणार. स्नेहा आणि अशोक असं असावं बहुतेक, आणि मिस्टर अशोक असेल. आई, स्नेहा ताईंचा बर्थडे आहे, तर happy birthday.
Happy birthday Sneha बाळा तुला.
स्नेहाताई, हॅपी बर्थडे.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
लग्नाच्या वाढदिवसाच्या मग खूप खूप शुभेच्छा
त्यांना 35वा लग्नाचा वाढदिवस आणि 54 वर्षाच्या आहेत त्या, आणि त्यांचं मिस्टरांचं नाव अशोक आहे. तर तुमच्या आणि तुमच्या लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. रंजिता, तुझ्याकडून शुभेच्छा, प्रथाकडून, कल्याणीकडून, आईकडून, सुनीलकडून.
तुम्हाला. लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि हॅपी बर्थडे टू you पण.
शुभेच्छा.
हॅपी बर्थडे.
आणि आपण सोहळा आनंदाचा मध्ये मी प्रश्न विचारले होते 3, त्याची बरोबर उत्तर देणाऱ्याला बक्षीस आहेत. काल मी मिक्सर तर सांगितला, जो आमच्या घरी आहे तसाच पाठवेल नवीन, बरोबर. तर त्यासाठी सगळ्यात मोठी अट ही आहे की त्या सोहळा इव्हेंट आनंदाचा हा जो इव्हेंटचा व्हिडिओ आहे त्याच्या खालीच कमेंट करा.
हा
रोहन ब्लॉगवर किंवा क्रेझी फूडी रंजिताच्या इतर व्हिडिओवर कमेंट करू नका, कारण आम्ही बघताना त्याच्या खालचीच कमेंट बघणार आहोत, बरोबर. तर त्याच्याच इथे कमेंट करा.
सोहळा आनंदाचा जो व्हिडिओ आहे त्याचाच मी कमेंट
ये
तर हे लक्षात ठेवा, व्हिडिओच्या खाली नका करू, त्या व्हिडिओच्या खाली करा जो 2.5 तासाचा इव्हेंट आहे. आणि नसेल बघितला तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्याच्यावर क्लिक करा.
बघून घ्या.
व्हिडिओच्या एकदम शेवटी प्रश्न आहेत, त्याची उत्तरं द्या, बरोबर. खूप सोपी आहेत, नवीन जरी असाल तरी पण खूप सोपे, लगेच कळेल, काय जास्त कठीण नाही आहे.
फक्त व्हिडिओ बघायचे, तुम्हाला माहिती पडेल. नाही का?
आणि प्रथाला हसवणं मुश्किलीने नामुमकिन आहे.
आई चपक टप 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 टप.
एक वेळ डॉनला पकडू शकू आपण,
हे बघा, हे बघा कसं.
बघ ना, पण ते जरा पण असा
लेकिन इसको हसाना.
यो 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 यो.
ए बाबू इकडे बघ, सोनू इथे बघ.
अच्छा मारतात. अच्छा आई गो बा आया. हा मारून नाही दिला तर रडायचं.
काय काय हे काय काय हे
हो गो, हा माड, हा माड, रडू नको. हा अयो अयो अयो.
काय झालं, काय झालं,
अगं सोड केस, सोड सोनू, केस सोड.
काय?
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
ते गाणं लावून ठेवायला लागलं युट्यूबवर माहीत.
माझ्या मोबाईलमध्ये ना मी हे ना ओवीने ना रेकॉर्ड करून ठेवलं तिच्या आवाजात, आणि त्या दिवशी ती गाडीमध्ये ते मी रेकॉर्डिंग तिला ऐकवत ऐकवत झोपली.
केवायला गेलेलो तेव्हा ना.
केळव्याला गेलतो येताना रेकॉर्डिंग ती झोपली,
तू झोपली का प्रथा झोपली? आणि तू बोलली मी झोपली.
ती झोपली, मी ऐकवली, ती झोपली.
मजाक मजाक रे, मजाक रे. पण आज जांभई नाही आली तुला अजूनपर्यंत? हा ऍक्टिव्ह आहे ना ती, आता काहीतरी करते तिच्यासोबत.
ठीक आहे, काहीतरी करते मी, बोलतीये, मस्ती करते, बडबडतीये, है ना सोनू? मग विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
आणि मंडळी, आज अमिताच्या पाहुणचाराचा ब्लॉग तुम्हाला खूप जास्त आवडला, कमेंटवरून तुमच्या कळाला असा, त्यासाठी कळलं आम्हाला, त्यासाठी खूप खूप thank you. आणि उद्याचा ब्लॉग अजून भारी असणार आहे.
Thank you.
आमचे सुनील वांगा साहेब, अमिता पहिल्यांदा उंटावर बसल्यात, उद्या तुम्हाला बघायला मिळणार आहे का सुनील?
हो, खूप भयानक होता.
कसा होता अनुभव? <laughs> खूप भयानक होता.
खूप.
जरा ना.
ओरडलास का तू?
हा, खूप ओरडलो.
ओरडला का नाही? तुझ्यापेक्षा जास्त अमिता ओरडली असेल. तर मजा आली ना?
मजा आली, खूप मजा आली.
आणि कलरफुल सायकल चालवायचा अनुभव कसा होता?
मस्त, तो मस्त,
तो पण मस्त होता.
मजा आली?
हवा फुल झाली.
आणि सगळ्यात महत्वाचं आई, सगळ्यात महत्वाची गोष्ट, पहिल्यांदा आमची प्रथा समुद्रावर गेली होती.
हा? हो.
हो.
1.5 वर्षांनी कल्याणी समुद्रावर गेली होती. आणि त्याहून महत्वाचं, पहिल्यांदा प्रथा घोडागाडीत बसणार आहे.
हा,
हा.
उद्याचा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल, प्रथाची पहिली घोडागाडीतली सफर.
घोडागाडीची सफाई.
ते पण पुढे बसली आहे.
पुढे बसली आहे.
आणि आमचा चंकी पांडे बघायचा आहे.
सगळ्यात पुढे. हा बघ, चंकी पांडे.
हा बघ, हा बघ, चंकी पांडे सगळी. सोनू इथे मागे. मॅडम, मॅडम, क्या करता है तुम ऐसा?
चंद्र.
जब इधर घुमाता है तो उधर देखता है.
हा.
ये देखो, बाल देखो, बाल देखो, चंकी पांडे का
<laughs>
अरे हा रे, जुन्या स्टाईलचे केस आहेत.
बाल देखो, बाल देखो, वाढत चाललेत केस हळूहळू.
आणि जानेवारीमध्ये तिचा जावळ जायवळ म्हणतात ते करणार आहोत आम्ही, तर तेही तुम्हाला पाहायला मिळेल जानेवारीमध्ये.
असं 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 असं. विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई. आता कसं शांत झालं.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
फक्त विठोबा रखुमाई सांगितलं ना का ते खूप शांत होते.
मग तू गेलेली वारीला ना, मग
जय जय
मग हा ना,
त्यावेळेला वारीला गेली होतीस ना.
पण कसं कळतं हे मानायला पाहिजे ना, का तेवढं एकच गाणं कसं कळतं?
रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा.
बाकी तुम्ही कोणतेही गाणं बोला, नाही नाही तर नाहीच, तेच बोल.
तर मंडळी, उद्याचा व्हिडिओ पाहायला विसरायचा नाहीये, खूप भारी व्हिडिओ असणार आहे. तू एक्सायटेड आहेस का आई?
हो, मी नव्हती आली ना, मग बघायलाच लागेल.
हां, तू तर नक्की बघ आणि सगळ्यांनी एन्जॉय करा उद्याचा व्हिडिओ. आणि आपण भेटूया उद्या सकाळी 9 वाजता क्रेझी फूडी रंजितावर. Till then.
Bye bye.
Bye.